नमस्कार, मी मंदार जोशी. तारांगणमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, येत्या 14 नोव्हेंबरला गोंधळ हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि त्याचे दिग्दर्शक संतोष डावखर माझ्याबरोबर आहेत. त्यात प्रमुख काम करणारा अभिनेता माझा मित्र Kishor Kadam आहे. आणि संतोषजी, मला तुमचं कौतुक ह्याच्यासाठी करायचं आहे, मी काही दिवसापूर्वी तुमचा जो ट्रेलर लॉन्च सोहळा झाला त्याला मी आलो होतो आणि मला नेहमी कुतूहल फर्स्ट टाईम डिरेक्टरचं असतं, म्हणजे पहिला सिनेमा जे बनवतात फीचर फिल्म, त्यांच्या कामाबद्दल मला फार अपेक्षा असतात, कारण ते जीव ओतून काम केलेलं असतं. आणि मला तुमचा ट्रेलर आवडला, हे मी आधीच तुम्हाला ऑन रेकॉर्ड सांगतो, कारण त्याच्यात एक दृष्टी होती, तो व्हिज्युअली खूप चांगला होता आणि तुमचं बॅकग्राऊंडही मी बघितलं, खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही स्वतःला डेव्हलप केलं आहे, इंटरनॅशनल सर्किट तुम्ही फिरून आलाय. आणि किशोर कदमनी त्या दिवशी अवघ्या मिनिटभरात तुमच्याबद्दल जे भाष्य केलं त्याच्यामुळं माझ्या तुमच्याबद्दलच्या अपेक्षा अजून खूप वाढल्यात. तर सर्वप्रथम हा जो तुम्ही गोंधळ आणलेला आहे, पडद्यावर गोंधळ घातलाय, त्याच्याबद्दल सांगा की प्रत्येक फिल्म मेकरला काहीतरी सांगायचं असतं, नेमकं तुम्ही काय सांगताय या सिनेमामध्ये?
फिल्म मेकिंग पॅशन आहे हे 7-8 वर्षापूर्वीच उमगलं होतं. पण कसं असतं ना की त्याच्यासाठी बारकाईने अगोदर अभ्यास करा, रिसर्च करा आणि त्याच्यानंतर तुम्ही या गोष्टीसाठी सामोरं जा. तर हे सर्व 5-6 वर्ष चालू होतं. मग कोविडमध्ये वेळ मिळाला तर बरंच काही आणखीन रिसर्च करायला संधी मिळाली आणि त्याच्यानुसार मग पुढच्या गोष्टी, स्टोरी म्हणा, स्क्रीन प्ले म्हणा, याच्या एक एक गोष्टी डेव्हलप होत गेल्या. गोंधळाबद्दल, गोंधळ हा महाराष्ट्राचा अभिमान आहे, ती संस्कृती आहे आणि काय ठेवायचं तर म्हटलं आपली अभिमानी संस्कृती लोकांसमोर ठेवायची. आणि मग याच्यापुढे रिसर्च, स्टोरी सर्व ते जुळून आल्यानंतर मग कलाकार पण आले, टीम पण आली. एक मला महत्त्वाचं होतं, आधीच्या शॉर्ट फिल्मपासून मी एक शिकलो होतो की तुमचा स्टोरीला न्याय देण्यासाठी उत्तम कलाकार असणं फार गरजेचं असतं. आणि जे सक्सेसफुल कलाकार असतात ना, ते आपल्या नावाच्या काळजी घेण्यासाठी जास्त चांगला परफॉर्मन्स करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे की त्यातले बारकावे शोधणे, दिग्दर्शकाला काय गरज आहे, स्टोरीला काय गरज आहे, हे ते दिग्दर्शकाच्या नजरेतून बघण्याचा प्रयत्न करतात. किशोरजी त्यामधले एक आहे. म्हणजे ते फार सिनियर आहेत, त्यांनी जेवढं दिलेलं आहे त्याच्या 1-2% पण मी सिनेमाला दिलेलं नसेल, पण एवढं असताना सुद्धा ज्या ज्यावेळेस मी काही ब्रीफ असायचं ते शांतपणे ऐकायचे, त्याच्यानंतर त्यांचे काही इनपुट्स द्यायचे. अप्रतिम, म्हणजे त्यांच्यासारखे बाकीचे नवोदित जे कलाकार असलेत ना तरी ते सुद्धा बऱ्याचशा अनुभवातून ते फिल्ममध्ये आलेले आहेत.
जे आमचे इतर पण नायक आहेत, 2-3 मेल कलाकार आहे, एक फिमेल कलाकार आहे, यांच्यामध्ये 1-2 चाबूक असे आहेत ना का कमालीचे, म्हणजे त्याचं ते कॅरेक्टर आहे ना ते असं याच्यावर राहून जाणार आहे. किशोर कदमांचा एक एक डायलॉग, तुम्ही आता 2 डायलॉग ऐकला असेल तुमचा, एक टीजरमध्ये ऐकला असेल, एक ट्रेलरमध्ये ऐकला असेल, पण तुमच्या डोक्यामध्ये असा फिरत राहणार.
हो हो, अगदी. मी त्याच्याबद्दल येणारच आहे, पण तत्पूर्वी मी किशोर तुझ्याकडे येतो. बरीच वर्ष मी तुझं काम बघतोय किंवा सार्वजनिक कार्यक्रमामधला तुझा प्रेझन्सही बघतोय. तू खूप मोजून मापून शब्द वापरतोस आणि खूप काळजी घेतोस कोणाबद्दलही बोलताना. पण त्या दिवशी तू संतोष डावखर यांच्याबद्दल जे काही बोललास मला आवडलं की एका तरुण फिल्म मेकरबद्दल एक जागरूक अभिनेता अशा पद्धतीने बोलतो, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि त्याच्यातून जाणवतं की त्या फिल्ममध्ये त्यांचं कॉन्ट्रीब्युशन काय आणि तुम्ही कलाकारांनी त्याला कशा पद्धतीने त्याची पाठराखण केली आहे. तुला काय अशा गोष्टी जाणवल्या की तू म्हणजे प्रेमातच आहेस त्यांच्या?
स्ट्रीट कार नेम डिझायर नावाचं नाटक आहे, त्याच्यामध्ये त्या हिरोईनचं तोंडी एक वाक्य आहे, I have always lived on the mercy of strangers.
हो, बर, ओके.
तसं मला असं वाटतं की नवोदित टॅलेंटेड जे अस्पायरिंग डिरेक्टर आहेत त्यांच्या जीवावर मी बराच इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मग तो नागराज मंजुळेची पहिली फॅन्ड्री असेल किंवा अतुल जगदाळे म्हणून मित्र आहे माझा, त्याची गणवेश असेल किंवा राजीव पाटीलची जोगवा असेल, रवी जाधवचं नटरंग असेल पहिली फिल्म.
नटरंग असेल, रवीचे.
तर जे नवीन डिरेक्टर आहेत त्यांच्या कलाकृतीचा भाग होणं म्हणजे त्यांच्या पॅशनमध्ये आपलं पॅशन मिसळून नवीन काहीतरी निर्माण करण्याचा प्रयत्न करणं.
बरोबर.
आणि संतोषजींची ही फिल्म त्या पॅशनेटली त्यांनी तयार केलेली आहे. आणि मी स्वतःला नशीबवान ॲक्टर समजतो की जेव्हा एखादी वेगळी स्क्रिप्ट असते आणि दिग्दर्शक पॅशनेट असतो आणि किंवा कोणी एस्टॅब्लिश दिग्दर्शक का असेना पण वेगळं काही असेल तर हे किशोर करू शकेल, खूप चांगलं करू शकेल, असं वर्षानुवर्षाच्या माझ्या कामाला पाहून काही कामं माझ्याकडे आलेली आहेत. मला असं वाटतं एका कामातून दुसरं, दुसऱ्यातून तिसरं, असंच तुम्हाला मिळत असतं. चांगल्या कामातून दुसरं चांगलं काम मिळत असतं. तर माझं बरीच वर्ष संतोषजींनी काम पाहिलं असणार आणि ते लिहित असताना त्यांना वाटलं असणार की म्हणजे दिग्दर्शकाचं 50% काम चांगलं कास्टिंग केल्यानंतर पूर्ण होतं, याच्यावर तुझाही विश्वास असेल.
बरोबर, अगदी अगदी.
तर या चित्रपटामध्ये कास्ट केलेला प्रत्येक ॲक्टर हा त्याच व्यक्तिरेखेसाठी इतकं इतकं रिसर्च करून त्यांनी कास्टिंग केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज केलेलं नाही.
बरोबर.
आणि मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट वाटते म्हणजे स्वतःच्या पॅशनसाठी स्वतःचे पैसे घालून पुढे मागे हात राखण न करता स्वतःचं पॅशन जपणं आणि कुठेही काटकसर न करणं आणि स्वतःचं स्वप्न महाग झालं तरी चालेल, पण ते मी माझ्यासाठी पूर्ण करणार आणि लोकांना दाखवणार की मी माझ्या डोळ्यांनी काय पाहिलं होतं, आता तुम्हीही बघा. आणि ते मला संतोषजींचं आवडलं म्हणून मला त्यांचं अभिनंदन करावंसं वाटतं.
आजचा मराठी सिनेमा जो आहे तो बदलला हे खरंच आहे, पण तो अवघड कशासाठी झालाय, कारण आजचा आपला जो प्रेक्षक आहे ना तो जगभरातल्या कलाकृतींना ॲक्सेसेबल आहे. तो सर्व प्रकारचं काम बघतोय, तो टेलिव्हिजन सिरीज बघतोय, फिल्म्स बघतोय इंटरनॅशनल, त्यामुळं त्याला सर्व प्रकारच्या गोष्टी लागतायत आत्ता. म्हणजे टेकिंगपासून लिखाणापर्यंत सर्व त्याला चांगलंच लागतं. आणि ह्या बाबतीत तुमचा प्लस पॉईंट म्हणजे तुम्ही फिरून आलेलात सगळं जगभर, तर त्याचा तुम्हाला किती फायदा झाला सांगा ही फिल्म बनवताना? कशा पद्धतीने तुम्ही ही फिल्म बघितली आहेत आधी, की जी आपल्या प्रेक्षकांना काहीतरी वेगळा आनंद देऊन जाईल?
मी ज्यावेळेस वेगवेगळ्या माझ्या आधीच्या शॉर्ट फिल्म इंटरनॅशनल लेवलला घेऊन गेलो होतो, त्यावेळेस कान्सला असताना मी बघितलं की बरेचसे इंडियामधून सुद्धा बाकीचे लोक येतात, पण ते इंडियन पॅव्हिलियनमध्येच वेळ घालवतात. मी त्यावेळेस दिवसाला 3-3 4-4 फिल्म बघत होतो आणि 4-4 फिल्म बघितल्यानंतर सिम्पल स्टोरी, पण ते एवढ्या ते प्रत्येक फ्रेममध्ये जीव ओततात आणि ज्या परफेक्शनने काम करतात ते कुठेतरी माझ्या मनाला भावत होतं.
वा.
आणि आपला सिनेमा का पाठीमागे पडतो हे पण कुठेतरी दिसत होतं की आपल्या सिनेमाचं काय होतं ना की ते प्रेक्षकांना कसं अपील करता येईल, मग ह्या सिनेमाने असा अपील केला होता तो हिट ठरला होता, मग आपण पण असं काहीतरी करायचं का, आणि मग त्याच्यामध्ये स्टोऱ्या तरी फसतात किंवा कुठेतरी स्क्रीनप्ले तरी फसतो. आणि कसं आहे ना की 2019च्या आधी ज्यावेळेस OTT platforms नव्हते त्याआधी लोकांना लिमिटेड प्रोडक्ट बघायला भेटायचे आणि ते 10 फिल्म त्यांच्यासमोर यायच्या, त्या बॉलिवूडमधल्याच यायच्या किंवा मराठी यायच्या किंवा रिजनल आणखीन येत असतील, साऊथच्या पण सिनेमा यायच्या तर डब होऊन यायच्या. पण त्या ज्या सिनेमाच्या तर 10मधल्या या 2-3 चांगल्या असा त्यांचा तो मानस होऊन जायचा, किंवा त्यांना त्या 10पैकी 2-3 कुठल्या विचारल्या तर त्या आवडायच्या. पण 2019 नंतर रसिकांना, सिने रसिकांना एवढे ऑप्शन्स बघायला मिळाले, एवढे कंटेंट त्यांना आता धुंडाळायला भेटतात ते, त्यामुळे त्यांची टेस्ट जी आहे ना ती डेव्हलप झाली.
बरोबर.
आणि मग ती टेस्ट ज्यावेळेस डेव्हलप होते ना त्यावेळेस त्यांना काहीतरी कथानकाला ते फार इम्पॉर्टन्स दिलं जातं. आपल्या भारतामध्ये आहे ना कथानकापेक्षा स्टार पॉवर, गाणे जास्तीत जास्त गाणे, चांगले सिंगर्स याला आधी महत्त्व दिलं जातं. पण कथानक हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. या गोष्टी आहेतच, पण कथानक सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे हे मला तिथे जाणवलं.
वा.
आणि मग मी काय केलं की समजा आता एक माझ्या काही आवडत्या फिल्म्स आहेत, मी नावं नाही घेणार त्यांची, कारण मी नावं घेतली तर काय लोकांना, लोकं समजले अरे ही पण फिल्म तशी आहे का काय.
अहो घ्या ना आवडत्या फिल्मची. ओके, नाही, इन जनरल फिल्म म्हणून तुम्हाला वाटलं तर काय?
मी 14 तारखेनंतर नक्कीच नावं घेईल.
बरं बरं बरं, काय हरकत नाही.
सो त्या फिल्म बघितल्या, त्यांची मेकिंगची पद्धत बघितली, एका एका शॉटला ती काय मेहनत घेतात ते बघितलं.
बर, बरोबर.
कमालीचं म्हणजे 1 मिनिटाचा शॉट असतो, 1.5 मिनिटाचा शॉट असतो, त्यासाठी ते 2-2 दिवस घालवतात.
खरं आहे.
काही वन टेक असतात, त्याला कसला खर्च करतात. आपल्या चित्रपटाचा जेवढा खर्च असतो ना तेवढा त्यांच्या एका शॉटचा खर्च असतो. अल्फान्सो कुरांचं मी एक बघितलं होतं, त्याने एक त्या गाडीमध्ये ॲक्सिडेंट होतोय म्हणून तो ऑडियन्सला तो फील येण्यासाठी त्या गाडीच्या आतमध्ये एक कॅमेरा बनवला होता आणि तो इंडियन करन्सीमध्ये काहीतरी 8-9 करोडचा होता.
ओ,
ती टेक्नॉलॉजी वापरून त्याने तो कॅमेरा बनवला होता की जेणेकरून तीच गाडी तशी ॲक्सिडेंट होताना पडते, तो फील त्याने त्या व्हिज्युअल ट्रीटमध्ये दिला होता.
ओके. बरोबर.
तर लोक, जग एवढं पुढे गेलेलं, ते एवढं बारकाईने प्रत्येक फ्रेमचा विचार करते. ते ज्यावेळेस तुम्ही त्याचं मेकिंग बघता ना तेव्हा आपल्याला कळतं की आपण किती मागे आहोत. आणि ते करत करत मी त्यांच्यापर्यंत I don't know पोचलेलो नाही पोचलो, त्यांच्या 5% पण पोचलेलो मला असं वाटत नाही, कारण फार मोठं नाव आहे ते.
बरोबर. पण किशोरकडून आता बोलताना जाणवलं की तुम्ही कसली कसर सोडलेली नाहीये. पहिलीच फिल्म असून जे काही तुम्हाला बेस्ट वाटतंय ते तुम्ही या फिल्ममध्ये दिलेलं आहे.
माझ्या बेस्टचा अर्थ की तुमच्याकडे जी उपलब्ध साधनसामग्री आहे त्याच्यानुसार तुमचा बेस्ट अटेम्प्ट.
हां, बरोबर, खरं आहे.
आणि किशोरजी जसे म्हणाले, आता जर त्यांचे काही डिरेक्टर आहेत जे आज फार मोठे आहेत, त्यांच्या भूमिका आजही लक्षात राहण्यासारख्या आहेत, त्यांचा बेस्ट अटेम्प्ट म्हणजे काय, फार मोठा स्टुडिओ मागे आणि 80-100 करोडची फिल्म पाठीमागे असेल, जेवढं हे असेल, तर त्यांच्यासाठी तो बेस्ट अटेम्प्ट असेल.
हो, बरोबर. हम्म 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 हम्म. बरोबर.
पण माझा बेस्ट अटेम्प्ट काय होता की आपली फ्रेम जी आहे ना ती कुठे कमी.
हम्म
आमच्या एक अनुभव सांगतो, आमची जे काही DI colourist फार सिनियर आहे, त्यांच्याकडे साऊथवरून लोक येतात काम करायला, महाराष्ट्रीयनच व्यक्ती आहेत, मकरंद सुरते म्हणून.
हम्म
त्यांनी काय केलं, त्यांच्याकडे दुसऱ्या फिल्मचं काम चालू असताना त्यांनी आपली ही फिल्म त्यांना दाखवली, जस्ट त्यांना एक 7-8 फ्रेम दाखवल्या
हम्म हम्म हम्म
आणि त्यांना विचारलं की काय वाटतं, हिंदी सिनेमा आहे का मराठी सिनेमा आहे?
हम्म
तो मराठी सिनेमा कितना 27-28 करोड का बजेट होगा.
हम्म हम्म <laughs>
सो हा जो एक्सपिरियन्स आहे ना तो तुम्हाला दिसणार आहे फिल्ममध्ये.
हम्म. अगदी. नाही, तो जाणवतोय आम्हाला.
कारण बेस्ट जे असतं ना, बेस्ट जे असतं ना, तुम्ही कुठली फ्रेम थांबवा, कुठली फ्रेम तुम्हाला वाटणारच की या फ्रेममध्ये ही कमतरता सोडलेली आहे.
हम्म हम्म.
म्हणजे आमच्या प्रत्येक HODने सुद्धा, आणि HODने ज्यावेळेस इनपुट टाकलं ना पाठीमागून, कलाकारांनी तेवढ्याच जीव ओतून काम केलेलं आहे हो.
बरोबर. हम्म हम्म.
तुम्हाला दिसेल किशोर सरांचा एक शॉट आहे, किशोर सर मला वाटत नाही तेवढं त्यांनी आत्तापर्यंत कधी हे केलं असेल. मला ती भीती होती, म्हटलं किशोर सर म्हणतात की आज बास झालं. <laughs> एवढ्या वेळा त्यांनी मला ते, म्हणजे कसं आहे की त्या गोष्टी घडून येण्यासाठी प्रत्येक गोष्टीचं एक टायमिंग असतं. म्हणजे किशोरजी बरोबर करतात ते त्यांच्या आजूबाजूचे, पण त्या लकबीमध्ये आजूबाजूचा कुठला जरी एखादा ज्युनियर चुकला तरी तो शॉट परत घ्यायला लागायचा.
अगदी बरोबर.
आणि तेवढाच शांतपणा ठेवून किशोरजींच्या बरोबर विठ्ठल काळे, डाळिंबकर असे कलाकार होते, कारण त्या शॉटची ती गरज होती. आणि त्या रोलमध्ये त्या दोघांनी लगेच होकार दिला. त्यांनी यांच्याबरोबर काम केलं. 28 रिटेक गेले त्या गोष्टी जुळून येण्यासाठी सर्व.
हो.
त्या दिवशी 5 जनरेटर लागले होते आणि जी लाईटिंग झाली होती त्या लाईटमनचं वाक्य होतं, हे मला दुसऱ्या दिवशी त्यांच्या सुपरवायझरकडून कळालं की त्यांनी आत्तापर्यंत बऱ्याच फिल्म केल्या हिंदीमधल्या, म्हणजे फार भन्सालींच्या फिल्म्सपासून सर्व फिल्म केल्या, पण एवढी लाईटिंग आयुष्यात कधीच लावली नव्हती आम्ही.
हो. ओके.
सो तो एक्सपिरियन्स आहे ना, ते सर्व समजेल, ते तुम्हाला 14 तारखेला दिसेल ते.
अगदी. त्याच्याकडं मी शेवटी येईनच. मला फक्त एक सांग, श्रद्धा अंधश्रद्धा, इवन अंधश्रद्धेवरही माझा विश्वास नाही, पण तू आत्ता मगाशी जी नावं घेतलीस ना, तू ज्यांच्याबरोबर पहिल्यांदा काम केलंयस, पहिल्या फर्स्ट टाईम डिरेक्टरवर, त्या सगळ्या कलाकृती एकतर यशस्वी ठरलेल्या आहेत किंवा आपल्या मराठी चित्रपटसृष्टीच्या ह्याच्यात त्यांचं विशेष स्थान आहे. ही गोष्ट तुलाही जाणवली आहे का?
म्हणजे तसं झालंय.
हां.
म्हणजे फॅन्ड्री, नटरंग, जोगवा असेल, दिठी असेल, समर असेल, हा बरेच चित्रपट.
हो, बरोबर. किती किती नाव आहे.
म्हणजे मला वेगळं काम करायला मिळालं, वेगळे मोठे दिग्दर्शक. ही फिल्म पण मैलाचा दगड बनेल अशी मला आशा वाटते.
अगदी अगदी खूप छान. मला वाटतं की संतोषजी, मला खरं तर तुमच्याशी खूप बोलायचं आहे, पण मी मुद्दाम ह्या मुलाखतीत आत्ता कमी बोलतोय, कारण माझा असा विश्वास आहे की हा चित्रपट प्रदर्शित होऊ दे, तेव्हा लोक बघतील आणि मग तुम्ही जे काही बनवलं आहे त्याच्यावर चर्चा करणं जास्त श्रेयस्कर होईल. कारण आत्ता आपण फक्त विंडो दाखवतोय प्रेक्षकांना की ही फिल्म का तुम्ही बघायला हवी आहे, त्याचं तुम्ही एक्सप्लेनेशन अगदी मोजक्या शब्दात दिलेलं आहे. आणि मला तुमचा जो कॉन्फिडन्स आहे तो आवडलेला आहे. जे तुम्ही बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत. एक तर तुम्ही थेट सांगून टाकलं होतं की माझा ट्रेलर बघू नका, बरोबर? म्हणजे असं हे धाडस आजच्या काळात कुणी करणार नाही. आणि तो जसा क्रिकेटमध्ये एखादा बॅट्समन ग्राउंडवर आला, कॉन्फिडन्स मॅटर्स, त्यामुळं मला वाटतं की तुम्ही कॉन्फिडन्स घेऊन आलेला आहेत आणि ही सगळी फौज घेऊन आलेला आहेत, त्यामुळे ती नक्कीच कलाकृती चांगली होईल अशी मी अपेक्षा ठेवतो. आणि तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. पण आपण 14 तारखेनंतर पुन्हा एकदा भेटू आणि पुन्हा एकदा बोलू. धन्यवाद.